बडनेरा पोलीस स्टेशन येथे रुजू झालेले पोलीस ठाणेदार सुनील चव्हाण यांनी बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिस्ट्री शीटरांची ओळख परेड घेतली. सर्वांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता तंबी देऊन कान उघडणी केली. या दरम्यान 20 अट्टल गुन्हेगारांना कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा इशारा देण्यात आला. बडनेरा शहरात आगामी काळात होऊ घातलेल्या राष्ट्रीय व धार्मिक सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या सण उत्सवादरम्यान गुन्हेगारी प्रवृत्तीच्या समाजकंटकांकडनं अनुचित प्रकार घडू नये किंवा कोणत्याही प्रकारचे समाजविघातक कृत्य घडू नये याबाबत गंभीर दखल घेत नव्यानेच बडनेरा येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर रुजू झालेले सुनील चव्हाण यांनी शहरातील जुनी वस्ती व नवी वस्ती परिसरातील 20च्या जवळपास निगराणी अट्टल गुन्हेगारांची यादी तयार करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये येण्याचे फरमान जारी केलेत. यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेले व जामिनावर बाहेर पडलेले गुन्हेगारांचा समावेश आहे. या सर्व गुन्हेगारांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून चव्हाण यांनी आपल्या दबंग शैलीत कान उघाडणी केल्यानंतर भविष्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये याची खात्री करून घेतली. जर कोणी उल्लंघन केले तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाणसह पोलीस अधिकारी, डीबी स्क्वॉड पथक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.